हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे बघा शनिवार आणि आता टायमिंग झालेला आहे साडेतीन. तर घरातले कामं वगैरे केले, जेवण वगैरे झालं, घरातलं क्लीन थोडंसं करून घेतलं, भांडे वगैरे घासून घेतले आणि म्हणलं चला मिशोवरून थोडेसे डेली यूजसाठी ड्रेस मागवले होते, ते पण तुमच्यासोबत शेअर करू आणि किती प्राईसचे आणलेले आहेत. आणि म्हणलं आज एका दिवसात शिवून भेटतात अशा ठिकाणी ड्रेस शिवून पण घेणार आहे. तर एकदम कमी पैशात असे घेतलेले आहेत, मग डेली यूजसाठी साधे सिंपल, तर छान आहेत, कपडा पण चांगला आहे. तर हा मला भेटलेला आहे, असा ड्रेसच आहे हा पण दोनशे वीस रुपयाला भे भेटलेला आहे, दोनशे वीस रुपयाला पॅन्ट. आणि आता हा शिवूनच घेणार आहे, तर आजच शिवून आणणार आहे. आता शिव शिवण्यासाठी जाणार आहे आता घेऊन. तर म्हणलं चला घरातले काम उरकून घेतले आणि ड्रेस पण आज शिवून आणू म्हणलं, तर त्यामुळं म्हणलं आणि ब्लॉग बी करू आणि शेअर पण करू. आणि ओढणी पण छान अशी मोठी आलेली आहे. तर हा मला ड्रेस दोनशे वीस रुपयामध्ये भेटलेला आहे असा. आणि हा पण एक मागवलेला आहे, त्याची पण ओढणी छान आहे, ओढण्या पण अशा मोठ्या आहेत एकदम, ओढण्या पण अशा आहेत मोठ्या. आणि आणि हा एक मागवलेला आहे, असा कलरचा एक मागवलेला आहे. तर हा भेटलाय दोनशे एकोणसत्तर रुपयामध्ये भेटलेला आहे. आणि ह्याची पॅन्ट अशी आहे आणि हा वरचा ड्रेस आहे. आणि हा चा हा चारशे चाळीस रुपयामध्ये भेटलेला आहे. कॉटन पॉलिस्टर मिक्स आहे हा पण, तर छान आहे कपडा पण हा. तर ह्याची पण ओढणी छान आहे, अशी मोठी ओढणी एकदम. तर म्हणलं ह्यावेळेस थोडंसं रेडीमेड टॉप पण छान भेटतात, पण म्हणलं असे ड्रेस शिवून करू मटेरियल आणून मटेरियल आणून. तर त्यामुळं आज मी हे मटेरियल असे घेतलेले, तर गेल्या आठवड्यामध्येच आलेले, तर पण आज तुमच्यासोबत शेअर करते, कारण आज शिवून पण आणणार होते त्यामुळं. तर आता हे घेऊन शिवून आणलेच पण दाखवते कसे शिवून आणलेले आहेत ते असे. तर हा टॉप आहे, कॉटन पॉलिस्टर मिक्स आहे असा हा ड्रेस, चारशे चाळीस रुपयामध्ये हा भेटलेला आहे. आणि ते बाकीचे दोनशे वीस रुपयामध्ये भेटला आहे आणि एक दोनशे एकोणसत्तरमध्ये भेटलेला आहे. आणि एक रेडीमेड टॉप पण घेतलेला आहे असा. तर रेडीमेड टॉप आहे, छान आहे, पण पातळ कपडा आहे याचा. दोनशे एकोणसत्तर रुपयामध्ये भेटलेला आहे, पण एकदम छान आहे, कलर वगैरे पण छान आहे, कॉटन आहे. आता धुतल्यानंतर बघू भरला तर. तर असे ड्रेस पण मागवले होते आणि एक टॉप पण मागवला होता. आणि आता फिटिंग टॉप पण फिट करून आणायचा आहे थोडासा, आणि हे ड्रेस पण शिवून आणायचे आहे. आता ड्रेस शिवून आणण्यासाठी जाणार आहे मी, मी माझे मिस्टर जाणार आहे ड्रेस शिवण्यासाठी. तर इथं अगोदर मी तर ड्रेसच्या घड्या घालून घेतलेल्या आहे, कारण ड्रेस दाखवताना ड्रेसच्या घड्या खोलल्या होत्या, त्यासाठी इथं ड्रेसच्या घड्या घालून घेतल्या. आणि मोठीच अशी बॅग घेतली होती, म्हणलं एकाच बॅगेत घेऊन जाऊ. द दुसरं पण सामान आणायचं होतं, पण काय भाजी वगैरे पण काय आणले नाही, म्हणलं ड्रेसच टाकले आणि आले होते घरी.
बॅगमध्ये सगळे ड्रेस घेतले. आणि इथं असं मोठं टेलरिंगचे भरपूर असे दुकान आहेत. तर इथं ड्रेस असे भरपूर शिवून भेटतात. एक ड्रेस दोनशे रुपयामध्ये भेटला आहे मला शिवून. छान शिवून शिवून पण घेतले आहेत असे ड्रेस. तर म्हणलं त्याला शेअर करू. आणि एक तासामध्ये, दीड तासामध्ये तीन ड्रेस शिवून देतो बोलले होते. मी राहते तिथून पंधरा वीस मिनिटं गाडीवर लागतात जाण्यासाठी. आणि मग ड्रेस पण शिवून आणले. तर छान असे ड्रेस शिवलेले, दोनच ड्रेस शिवून दिलेले. एक ड्रेस उद्या देतो बोलले, कारण तिथं लाईट गेली होती त्यामुळं. तर मी जाऊन माप वगैरे देऊन ड्रेस शिवण्यासाठी टाकले होते. येताना मिस्टर घेऊन आलेले आहेत माझे. तर छान ड्रेस शिवलेले आहेत. आणि आता संध्याकाळचं स्वयंपाक, भाजी आणि चपाती झालेली आहेत माझे. फक्त म्हणलं चला ड्रेस शिवून आणलेले आहेत आणि छान असा कपडा घेऊन शिवले की ड्रेस पण टिकतात. त्यामुळे म्हणलं ड्रेसचा कपडा घेऊनच ड्रेस शिवू आणि शेअर पण करू. तर छान असे सिम्पलच डेली यूजसाठी आपल्या साधेच कपडे घेतले होते डेली यूजसाठी घरात आणि शिवून केलेले त्यावेळेस ते ड्रेस. आणि एक टॉप पण रेडीमेड आणला होता, ते पण शेअर केलेला आहे. तर आजचा ब्लॉग असा छोटासाच केलेला आहे. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना thank you. जे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.